ऐन राज्यस्तरीय स्पर्धेच्या वेळी दुर्दैवानं हाताला फ्रॅक्चर झालं. मात्र 6 महिन्यात मात करून राज्य स्पर्धेमध्ये आपल्या संघाला सुवर्ण पदक मिळवून देण्यात मोठा वाटा उचललाय तो म्हणजे जिम्नॅस्टिकपटू ओजस गीतेश दळवी यानं. गजानन हॉस्पिटलचे डॉक्टर गीतेश दळवी आणि डॉक्टर रश्मी दळवी यांचा मुलगा ओजस दळवी याच्याकडे छत्रपती संभाजीनगरचा उगवता जिम्नॅस्टिकपटू म्हणून पाहिलं जात आहे. वयाच्या अवघ्या 2 वर्षांपासनं त्यानं जिम्नॅस्टिकला सुरुवात केली. आई डॉक्टर रश्मी रोज त्याला ग्राउंडवरती घेऊन जात असे. त्यांच्या प्रयत्नांचं फलित म्हणजे आर्टिस्टिक प्रकारामध्ये ओजस उत्तम कामगिरी करतोय. ओजसच्या प्रगतीपथावरती असलेल्या कारकिर्दीला दुखापतीमुळे पूर्णविराम लागण्याची भीती निर्माण झाली, जेव्हा नेमक्या स्पर्धेच्या वेळी सहकार्याचा धक्का लागल्याचं निमित्त होऊन फ्रॅक्चर झालं. त्याही परिस्थितीमध्ये त्यानं स्पर्धा संपेपर्यंत हॉल सोडला नाही आणि आपल्या संघामधील सहकाऱ्यांना प्रोत्साहित केलं. हाताच्या दुखापतीवरती मात करताना त्याला वेदनांना सामोरं जावं लागलंय. त्यामुळे त्याच्या मनामध्ये काहीशी भीती देखील निर्माण झाली आणि या मानसिक स्थितीमधनं त्याला बाहेर काढण्यासाठी आई डॉक्टर रश्मी आणि वडील डॉक्टर गीतेश दळवी यांनी त्याला रोज ग्राउंडवरती नेण्यास सुरुवात केली. आपल्या सहकाऱ्यांना जिम्नॅस्टिक करताना पाहून ओजसच्या मनामधील भीती कमी झाली आणि हळूहळू त्यानं पुन्हा सराव सुरू केला. प्रशिक्षक डॉक्टर रणजित पवार, संतोष आणि अंजुताई यांच्या मदतीनं आणि मार्गदर्शनाखाली ओजसचा खेळ सुधारला आणि 6 महिन्यात दुखापतीवरती मात करून ओजस नव्यानं आवाहन पेलण्यास तयार झाला. नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ओजसबरोबर कुशल पाटील, रणवीर पवार आणि श्लोक असा संघ सहभागी झाला होता. ओजसनं ब्रांज तर त्याच्या संघानं गोल्ड मिळवून छत्रपती संभाजीनगरला जिम्नॅस्टिकमध्ये राज्य पातळीवरती स्थान मिळवून दिले. दरम्यान मोठा खेळाडू बनावा हेच स्वप्न. ओजसनं जिम्नॅस्टिकमध्ये उत्कृष्ट कामगिरी करत देश पातळीवरती खेळावं, त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरती देशाचं प्रतिनिधित्व करावं तर आपल्याला अभिमानच वाटेल, अशी इच्छा त्याचे आई बाबा म्हणजे डॉक्टर रश्मी आणि डॉक्टर गीतेश दळवी यांनी व्यक्त केली आहे. ओजसला दुखापतीमधून बाहेर काढून त्याचा खेळ पुन्हा सुरू करण्यामध्ये त्यांच्या प्रशिक्षकांचं देखील मोठं योगदान आहे. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, छत्रपती संभाजीनगर.